नमस्कार मंडळी, राम राम. कोकणी जीवन नाते निसर्गाशी या चॅनलवर मी परत सर्वांचे स्वागत करतो. तर आजचा विषय आपला आळ्याचा, म्हणजे दोडके किंवा पडावलीचे जे वेळ लावतो त्याला आम्ही इकडे आमच्या गावात आळा लावणे असं म्हणतो. तर त्याच्यासाठी जरा मळीची स्वच्छता करून घेतो. त्याच्यासाठी बघा ही अशी स्वच्छता चालली, ही जागा जरा साफसफाई करून घेतो. या ठिकाणी आम्ही गेल्या वर्षीसुद्धा आळ्याचे दोन मांडव घातलेले होते. त्याच्यातले काही बरेचसे पडावली दोडके वानरांनी नासधूस करून टाकली होती. तरी पण यंदा परत आम्ही यंदा लावून बघतोय.
हे पोरगे आता माती खणून घेत आहेत. माती खणून झाल्यावर याच्यात आपण वेलींची लागवड करू. ह्या आहेत भाज्यांच्या वेली.
दोनच आहेत. आता मिरची तर एक नाही, दोन घे एक ठिकाणी. हा, आणि होतं एकच आहे.
अशा प्रकारे खणून वेलींची लागवड करायची. ह्याच्यात आपण आता टोमॅटो, मिरची आणि वांग्याची रोपं लावली आहेत.
चल मी झाडून घेतो. रणवीरला बोलव.
आई आता लावते दोडक्याच्या बिया. तर चला बघूया कशा प्रकारे लावतात त्या.
ये रणू, ये लवकर, दगड उचल. अशा पद्धतीने सगळं आता खणून घेतलेली आहे जागा आलं घालायची. आणि आता मी त्याची ही अशी मातीवर करणार. आणि कोण आलं घालायसाठी मातीवर करून आलं घालायसाठी तयार केलं. हे आता आलं घालण्यासाठी माती सगळी वर करून तयार करून आम्ही घेतलेली आहे. आणि त्या ठिकाणी मी आता ही दोडक्याचं बी जसं घालणार आहे. ह्या दोडक्याच्या बिया आहेत,
बी दाखव.
ह्या दोडक्याच्या बिया अशा प्रकारे असतात. ही टोकं त्यांची अशी वर करायची आणि निमुळता भाग वर करून रुंद भाग खाली करायचा, मातीत घालायचा. म्हणजे त्याला पाच सहा दिवसांनी कोंब येतात आणि सुंदरपैकी दोडक्याचं बी रुजून येतं. ते आता अशा प्रकारे उभं करून ते बी आम्ही मगाशी घातलेलेच आहेत. आणि आता त्याला भवानी जरा कुंपण करायची, असे काटे रोवून घ्यायच्या.
अशा प्रकारे गोल
हे बघा, असं वर केलेली माती जी असते ना त्याला अशा प्रकारे गोल काट्या लावायच्या असतात, जेणेकरून पक्षी किंवा इतर कोणी असं विस्करून वाट लागू नये म्हणून असं काट्या लावून
जेणेकरून त्याला त्याला कुंपण.
गोल कुंपण करायचं आणि वेलसुद्धा मग व्यवस्थित वरती येतात रुजून,
आता हे काट्या लावून झाले आहेत, त्याला आता मी त्या काट्याच्या पाठीमागनं हे असं गवत उभं करणार आहे गोल, का कोंबडी वगैरे कोण जाऊ नये आणि त्या आलं विसरू नयेत म्हणून. हे असं चारी बाजून
व्यवस्थित लावून घ्यायचं.
गवत व्यवस्थित लावून घ्यायचं, त्यात कोणी प्राणी जाणार नाही. अशा प्रकारे अगदी गोल आणि व्यवस्थित लावून घ्यायचं, म्हणजे ते खालून सगळं झाकलं जातं, कोणी प्राणी आतमध्ये त्यात जाणार नाही. ह्याच्यासाठी तर इकडे ये, ही अशी दोरी घे आणि या दोरीनं आता असं लावलेलं गवत बांधायचं. अशा प्रकारे दोरीनं घट्ट बांधायचं.
तर मित्रांनो हे बघा, आम्ही एका बाजूला असा आल्याचा मांडव करणार आहेत आणि हे ते मध्ये बघा एका बाजूला टोमॅटोची रोपं, इथे मध्ये मिरची आणि एका बाजूला आम्ही वांग्याची रोपं लावली आहेत. तेव्हा तुम्हीसुद्धा अशा प्रकारे आपल्या घराजवळ लावा रोपं. धन्यवाद.